एकनाथ शिंदेंच्या ठाण्यामध्ये उद्धव ठाकरेंना डिवचणारे बॅनर झळकवण्यात आले. टेंभी नाका भागामध्ये युवा शिवसेनेकडून ही बॅनरबाजी करण्यात आली. वर्धापन दिनी उद्धव ठाकरेंनी केलेल्या कमॉन किल मी या आव्हानाची बॅनरमधून खिल्ली उडवण्यात आली. या बॅनरबाजीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी.
नुकताच मुंबईमध्ये जे आहे दोन्ही ShivSena पक्षांचा वर्धापन दिन सोहळा जो आहे तो मोठ्या धूमधडाक्यात पार पडला आणि याच मेळाव्यानिमित्त जे आहे ते uddhav thackeray यांनी प्रहार चित्रपटातील एक डायलॉग जो आहे तो एकनाथ शिंदेला अनुसरून जो आहे तो मारला होता. कमॉन किल मी असा हा डायलॉग जो आहे तो uddhav thackeray यांनी एकनाथ शिंदेंना अनुसरून जो आहे तो मारला होता आणि त्यानंतर एकनाथ शिंदेंनी देखील त्याला प्रत्युत्तर देत मरे हुए को क्या मारना असं जे आहे ते प्रत्युत्तर दिलं होतं. आणि याच पार्श्वभूमीवरती आपण पाहिलं तर ठाणे शहरातील टेंभी नाका या परिसरामध्ये युवा सेनेच्या वतीने जे आहे एक भला मोठा बॅनर लावलेला आहे. आपण या बॅनरच्या वरती जर पाहिलं तर ShivSena प्रमुख एकनाथ शिंदे यांचा एक भला मोठा फोटो लावलेला आहे आणि कमॉन किल मी ऐवजी कमॉन सेव्ह मी म्हणाला असता तर शिंदे मदतीला आले असते. आमचे एकनाथ शिंदे मारणाऱ्यातले नसून तारणाऱ्यातले आहेत, म्हणून जनता त्यांना म्हणते अनाथांचा नाथ एकनाथ, असा ठळक भगव्या रंगामध्ये मजकूर जो आहे तो लिहिलेला आहे. युवा सेनेकडून हा बॅनर सध्या टेंभी नाक्यामध्ये लावला असणारे आपण पाहिलं तर ठाणे शहरामध्ये आता आगामी महापालिका निवडणुकीच्या पूर्वीच जे आहे ते एकंदरीत बॅनर वॉर या ठिकाणी रंगताना पाहायला मिळते. शुभम कोळी, झी मीडिया, ठाणे.